पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू ते राजवाडी रस्त्यावर असलेल्या कनकश्री फॅक्टरीच्या परिसरात वाळूची अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर पोलिसांनी 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता ताब्यात घेतले असून चालकावर सायंकाळी 6 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेले ट्रॅक्टर किंमत 5 लाख रुपये, ट्रॉली किंमत 1 लाख रुपये आणि वाळू किंमत 3,000 रुपये असा 6,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू राजवाडी रस्त्यावर असलेल्या कनकश्री फॅक्टरीच्या परिसरात नमूद आरोपितांनी दुधना नदीच्या पात्रातून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ट्रॅक्टरने वाळूची अवैध वाहतूक करत असताना पोलिसांनी 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी ट्रॅक्टर सेलू पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर किंमत 5 लाख रुपये, ट्रॉली किंमत 1 लाख रुपये आणि वाळू किंमत 3,000 रुपये असा 6,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विष्णू चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 92/2025, कलम 303/2 भारतीय न्याय संहिता अन्वये ट्रॅक्टरचा चालक सचिन मनोज जयस्वाल, वय 20 वर्ष, राहणार राजवाडी, तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी या पुढील तपास करत आहेत.